सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. पारनेर तालुक्यात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सावकारचे कर्ज फेडण्यासाठी पतसंस्थेत कर्ज प्रकरणे दाखल केल्याच्या बारा कर्जदारांची मंजूर झालेली सुमारे दोन कोटी रुपयांची रक्कम परस्पर दुसऱ्याच्या सावकाराच्या खात्यात वर्ग करून अवैध सावकारकी करत फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पतसंस्थेचे चेअरमन, व्यवस्थापक यांच्यासह चार जणांवर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकारामुळे पारनेरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. ahmednagar व शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी कोरडा दिवसाचा आदेश जारी केला आहे. मतदान संपण्याच्या अठ्ठेचाळीस तास आधीपासून म्हणजेच अकरा मे ते तेरा मे या कालावधीत व मतमोजणी चार जून संपूर्ण दिवस कोरडा दिवसाचा आदेश लागू राहणार आहे. ahmednagar जिल्हा व जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेल्या इतर जिल्ह्यातील पाच किलोमीटर क्षेत्रासाठी कोरडा दिवस अंमलबजावणी करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश आहेत. शेतकऱ्यांच्या नावे बोगस कांदा अनुदान प्रस्ताव तयार करून ते शासनाला सादर करून शासनाची एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख सत्तेचाळीस हजार पाचशे चोवीस रुपयांची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव दिलीप डेबरे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हा उपनिबंधक गणेश पोरे यांनी दिले आहेत. मात्र श्रीगोंदा पोलीस ठाण्यात अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. अंजलीताई आत्रे इयत्ता चौथीच्या मिठाचा शोध पाठाच्या लेखिका यांनी ऑनलाईन संवादाद्वारे महाराष्ट्रातील शंभर शाळांशी संवाद साधून विद्यार्थ्यांना मिठाचा शोध या पाठाबद्दल मोलाचं मार्गदर्शन केलंय. त्यांच्या या भेटीदरम्यान त्यांना अनेक सुखद अनुभव आले. त्यांची गोळाबेरीज करत त्यांनी विद्यार्थी, शिक्षक व पालकांना अतिशय सुंदर असं मार्गदर्शन आपल्या ऑनलाईन संवादातून केलं आहे. त्यांच्या शंभराव्या कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संवत्सर तालुका कोपरगाव येथे झालाय. पठाण फैयाज खान, मुख्याध्यापक भागवत करपे व त्यांच्या संपूर्ण टीमने खूप सुंदर कार्यक्रम केलाय. ग्रामीण भागात पिण्यासाठी पुरवठा होत असलेल्या पाण्याची नियमित जैविक तपासणी जिल्हा आरोग्य प्रयोगशाळेत केली जाते. त्यात तब्बल सत्तावीस गावातील जलनमुने दूषित आढळले असून पंचवीस गावांचे पाणी पिण्यास अयोग्य असल्याचं समोर आलं आहे. दूषित पाण्यामुळे आरोग्य विभागाची चिंता वाढली असून जलजन्य आजारांचा फैलाव होण्याचा धोका वाढला आहे. जिल्ह्यातील सर्व गटविकास अधिकाऱ्यांना पाणी गुणवत्ता टिकवण्याचे आदेश जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे यांनी दिले आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कर्जत तालुक्यातील हिंगणगाव गावच्या शिवारात सख्या भावानं आपल्या भावाची हत्या केल्याची धक्कादायक घटना उजेडात आली आहे. एवढंच न थांबता जन्मदात्या आईला देखील मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस आला असून उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला आहे. नितीन विकास काळे याची हत्या करण्यात आली असून गणेश विकास काळे असं आरोपीचं नाव आहे. या घटनेचा अधिक तपास कर्जत पोलीस करत आहेत. गेल्या पंधरा दिवसांपासून तीव्र उन्हाच्या झळांनी सर्वजण हैराण असतानाच आता हवामान खात्याने जिल्ह्यात पावसाचा इशारा दिलाय. भारतीय हवामान खात्याद्वारे निसर्गमित संदेशानुसार ahmednagar जिल्ह्यात सात ते नऊ एप्रिल असे तीन दिवस विजांच्या कडकडाटासह वादळी वारा व मध्य स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चोरट्यांनी बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून त्र्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना गुरुवारी सायंकाळी सातच्या सुमारास घडली असून ती ती बटवाल मळा गल्ली क्रमांक तीन मध्ये घडली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव ग्रामपंचायत ग्रामसेवकाच्या मनमानी कारभारामुळे गावात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. ग्रामसेवक कार्यालयात उपस्थित नसल्यामुळे गावच्या समस्यांसाठी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला असता सतत not reachable असतात. त्यामुळे नक्की तक्रार कोणाकडे करायची असा प्रश्न निर्माण झाला आहे. याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी ग्रामपंचायत सदस्य त्र्यंबक देशमुख यांनी केली आहे. भगवान महावीर यांनी जगाला हिंसा व शांततेचा संदेश दिला आहे. भगवान महावीर जयंती संपूर्ण भारतात साजरी केली जाते. या दिवशी ahmednagar जिल्ह्यातील सर्व कत्तलखाने व मांस विक्री बंद ठेवण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाने दिले आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.